आज आपण SangitasCookingCornerमध्ये दीड किलो रावस माशाचं झणझणीत पातळ रस्सा आणि मस्त मसालेदार rawas tawa fry बघणार आहोत. तर ह्या रावस माशाचे तुकडे आपण तवा फ्राय करणार आहोत आणि हे तुकडे आहेत ते चवीला तर छान लागतातच, पण हे काटे नसल्यामुळे अगदी हे तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता. तर या माशाचं झणझणीत पातळ रस्सा आणि मसालेदार तुकडे कसे फ्राय करायचे ते आज आपण बघूया. तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथं दीड किलो रावस मासा घेतला होता आणि तो व्यवस्थित साफ करून कट करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीनं मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे जास्त जाड पण फोडी ठेवल्या नाही आणि जास्त पातळ पण नाही. जर तुम्ही जास्त जाडसर फोडी ठेवल्या म्हणजे हे तुकडे ठेवलेत तर मसाला हा आतपर्यंत लागत नाही आणि जर पातळ ठेवलेत तर हे तुकडे आहेत ते लवकर कोरडे पडतात. तर मीडियम साईजचे आपण कट करून घेतलेले आहेत. इथे जे मुंडकं घेतलेलं आहे ते मी साफ करून घेतलेलं आहे आणि त्याचा आपण आता रस्सा बनवणार आहोत. तर मुंडक्याचा रस्सा बनवण्यासाठी अगदी दोन ते दोघा जणांनाच पुरेल एवढा मी इथं रस्सा बनवणार आहे. म्हणजे एक ते दोन जणं अगदी सहज खाऊ शकतील एवढाच रस्सा मी इथं बनवणार आहे. तुम्हाला जर जास्तीचा रस्सा बनवायचा असेल तर ह्या माशाच्या शेपटीच्या साईडचे जे तुकडे आहेत छोटे छोटे ते तुम्ही इथे ॲड केले तरी चालेल. तर ह्या मुंडक्याला मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे आणि ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवते. म्हणजे हळदीमुळे काय होतं, त्याचा जो स्मेल आहे माशाचा तो निघून जातो आणि मीठ आतपर्यंत मुरलं जातं, त्याच्यामुळे चव माशाला अगदी छान येते. तर हे व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून झाल्यानंतर अगदी थोड्या वेळासाठी हे आपण बाजूला ठेवून देऊया. त्याच्यानंतर हे तुकडे आपण जे फ्राय करणार आहोत माशाचे ते आपण इथं घेतलेले आहेत. त्याला पण आता आपण हळद आणि मीठ लावून घेऊया. तर इथं मी मीठ घेतलेलं आहे दोन चमचा आणि हे मीठ आहे ते पूर्णपणे सगळीकडे एकसारखं टाकून व्यवस्थित माशाला आपण लावून घेऊया. हळद आणि मीठ लावताना अजिबात एका ठिकाणी टाकायचं नाही, हाताने व्यवस्थित असं पसरवून टाकायचं, म्हणजे मीठ आणि हळद हे सगळीकडे एकसारखं लागलं जातं. तर हे बघा, हळद पण मी इथं अगदी जो दोन चमचे एवढे छोटे छोटे दोन चमचे असतात ते घेतलेले आहे आणि हाताच्या साहाय्याने मी हे हळद आहे ते व्यवस्थित पसरवून टाकत आहे, म्हणजे सगळीकडे अगदी एकसारखी लागली जाईल. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित हळद आणि मीठ आपण लावून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही कोकमचा आगळ आणि लिंबू घातलं तरी चालेल, पण मी हे स्किप केलेलं आहे. अगदी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अगदी अवश्य घाला. त्याच्यानंतर घेतलेला आहे लाल तिखट, कांदा लसूण मसाला इथं मी चार चमचे एवढे वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही अगदी तुमच्या चवीप्रमाणे इथे ॲड करा. त्याच्यानंतर घेतलेला आहे लसूण, अद्रक लसूणची पेस्ट मी अगदी दोन चमचे एवढी इथं वापरलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे लाल तिखट, कश्मीरी मिरची पावडर मी इथं दोन चमचे वापरलेले आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे पुदिना, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या, ज्या पोपटी मिरच्या असतात त्या मी इथं वापरलेल्या आहेत. त्यांचा अगदी बारीक पेस्ट मी तयार केलेली आहे आणि ती इथं मी जवळजवळ दोन ते तीन चमचे एवढी वापरलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अगदी घट्टसर ह्याची ग्रेव्ही आपल्याला तयार करायची आहे. इथे ज्या मिक्सरमध्ये आपण मी बारीक केलं होतं अगदी त्या मिक्सरमधलं थोडंसं पाणी मी अजून ह्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे हा मसाला आहे तो मस्त अगदी व्यवस्थित घट्टसर तयार होईल की जेणेकरून आपण जे तुकडे केलेले आहेत माशाचे त्याला व्यवस्थित असा लागला जाईल. व्यवस्थित सेट करण्यासाठी अगदी ही घट्टसर ग्रेव्ही बनवणं अगदी गरजेचं आहे. तर हे बघा, हे तुकडे आहेत आणि ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, म्हणजे आपण मसाला तयार केलेला आहे. आता हा मसाला आहे तो आपण आता माशांना लावून घेऊया. एक एक तुकडा ह्या मसाला मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित असा मसाला आपण ह्या तुकड्यांना लावून घेऊया, म्हणजे सगळीकडे मसाला लागला जाईल आणि माशाला चवही अगदी अप्रतिम येईल. ह्या पद्धतीने तुम्हीही सगळे मासे आहेत, तुकडे आहेत ते अशा प्रकारे मसाल्यामध्ये बुडवून व्यवस्थित हाताच्या साहाय्याने सगळ्या बाजूने अगदी चोळून छान असं गरगरीत माशाला हा मसाला लावून घ्यायचा आहे.
सगळ्या तुकड्यांना व्यवस्थित गरगरीत मसाला लावून झाल्यानंतर हे तुकडे आहेत ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण आता बाजूला ठेवून देऊया. मसाले व्यवस्थित मुरले की माशाचे तुकडे अगदी चवीला अप्रतिम लागतात. तर हे पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत एका कढईमध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण जे मुंडकं ठेवलं होतं हळद मीठ लावून ते आपण इथं परतून घेणार आहे. तेलावरती मासा परतल्यानंतर कोणताही मासा किंवा कोणतंही नॉनव्हेज तेलावरती परतलं की त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि खाताना वास येत नाही. तर अगदी हलक्या हाताने आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया आणि अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे एक ते दीड मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया की जेणेकरून हा जे माशाचं तुकडा आहे, मुंडकं आहे ते व्यवस्थित असं वाफवलं जाईल आणि त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर थोड्या वेळाने झाकण काढल्यानंतर हे व्यवस्थित असं वाफवलं गेलेलं आहे आणि हे अगदी हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेऊया. एक ते दोन मिनटं हा जो माशाचं मुंडकं आहे ते व्यवस्थित परतल्यानंतर हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि हे माशाचं मुंडकं हलवताना अगदी हलक्या हाताने हलवायचं म्हणजे ह्याचं जे तुकडे आहेत ते व्यवस्थित तसेच राहतील. तर हे बघा, व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता हे माशाचे तुकडे आहेत ते आपण आता काढून घेऊया. अगदी त्याच कढईमध्ये एक चमचाभर मी परत तेल घातलेलं आहे
आणि मुंडक्याचा रस्सा आपण ह्याच कढईमध्ये बनवणार आहोत. तर एक पळी तेल घातल्यानंतर इथे आपण खोबरं आणि लसूण ह्याची पेस्ट अगदी दोन चमचे एवढे मी वापरलेले आहे. जाडसर मी कुटून घेतलेलं आहे आणि हे आता तेलावरती आपण छान असं परतून घेऊया. तर जास्तीचा वाटण न करता अगदी कमी वाटण आणि कमी मसाले टाकून आपण ही ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर इथे आपण घेणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट मी इथं एक चमचाभर वापरलेली आहे. तर हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर इथे मी घालणार आहे लाल तिखट. आता लाल तिखट तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथं ॲड करा. मी कांदा लसूण मसाला अगदी दोन चमचे एवढं लाल तिखट इथं घेतलेलं आहे. हे व्यवस्थित घालून घेऊया. त्याच्यानंतर हळद आणि मीठ मी इथं अगदी थोड्या थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे, कारण मुंडक्याला पण आपण हळद मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे इथे घेताना अगदी व्यवस्थित तुम्ही ॲड करा. तर हे मसाले आहेत ते व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. जास्तीचे मसाले न वापरता आपण आता कमी मसाले वापरूनच ही छान अशी ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर कोकम वगैरे आवडत असेल तर तेही तुम्ही इथे ॲड करू शकता, पण मी कोकम वगैरे वापरलेला नाही, त्याच्यामुळे ही ग्रेव्ही आहे ती अगदी साध्या पद्धतीत मी बनवलेली आहे.
तर एक ते दोन जणांना पुरेल एवढीच ग्रेव्ही मी इथं हा रस्सा बनवलेला आहे. त्याच्यामुळे जवळ जवळजवळ दीड ग्लास एवढं पाणी मी इथं वापरलेलं आहे. पाणी वापरताना अगदी गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे जे पण आपण ग्रेव्ही तयार करतोय तिला पटकन अशी उकळी येईल आणि छान अशी टेस्टी ग्रेव्ही तयार होईल. तर मस्त अशी आपली मसाल्याचं जे कालवण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे याला उकळी आली की आपण हे माशाचे तुकडे जे परतून ठेवले होते ते आपण इथं सोडून देऊया. तर माशाचे पर तुकडे व्यवस्थित सोडल्यानंतर हे अगदी हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर उकळी आल्यानंतर अगदी थोड्या वेळात याची गॅस बंद करायची, कारण हे जास्त वेळ लागत नाही कळ उकळण्यासाठी. तर ही बघा आपली छान अशी माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर माशाचे पीस पण तुम्ही इथे ॲड करू शकता आणि मस्त टेस्टी ग्रेव्ही अशी तयार करू शकता. तर छान अशी अगदी कमी मसाले टाकून मस्त अशी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे. तुम्हाला जर गरम गरम मसाले आवडत असतील तर गरम मसाल्याचाही तुम्ही इथे वापर करा. मस्त चवीलाही खूप छान लागते आणि छान असं पातळ कालवण आपण तयार केलेलं आहे. तर ह्या पद्धतीत जे माशाचं रस्सा आहे तो तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला हा आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर माशाचे तुकडे जे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते त्याला पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत.
तर आपण दुसरीकडे
आता हे आपण फ्राय करायला घेऊया. एका पॅनमध्ये एक पळीभर मी तेल घेतलेलं आहे आणि हा पॅन आहे तो नॉनस्टिक पॅन मी इथं वापरलेला आहे. एक पळीभर तेल घेऊन आता हे तुकडे आहेत ते आपण तेलावरती छान असे फ्राय करून घेऊया. अगदी एक एक तुकडा व्यवस्थित असा आपण तेलावरती सोडून देऊया, पॅनमध्ये सोडून देऊया. व्यवस्थित सेट झाल्यानंतर हे तुकडे आहेत ते, ते अगदी थोड्या वेळानं आपण उलटे करून घेणार आहोत. तर हे तुकडे आहेत ते खाली लागू नये म्हणून अगदी हलक्या हाताने हे छान असे आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने न हलवता अगदी जो पॅन असतो त्याचा दांडा धरून व्यवस्थित असं गोल गोल फिरवत राहायचं. म्हणजे हे नॉनस्टिक आपण तवा इथं वापरलेला आहे त्याच्यामुळे हे इझिली फिरले जात आहेत तुकडे. तर व्यवस्थित असे हलवून घेतल्यानंतर आणि खालून असे व्यवस्थित असे फ्राय झाल्यानंतर हे तुकडे आहेत ते चमच्याच्या साहाय्याने आपण एक ते दीड मिनिटांनी छान असे उलटे करून घेऊया. तर आपण हे तुकडे आहेत माशाचे ते फक्त आपलं आपण मसाला लावून इथे फ्राय करून घेतोय. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही इथे रवा आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र मिक्स करून त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून हे व्यवस्थित ह्याला कोटिंग करून घ्यायचं. तोही मासा अगदी चवीला छान लागतो, पण आपण इथे फक्त मसाल्यांमध्ये हा मासा फ्राय केलेला आहे त्याच्यामुळे हा मसाला आहे तो अगदी आतपर्यंत जातो आणि मासा आहे तो चवीला अप्रतिम लागतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला तवा फ्राय आपण fish tawa fry केलेला आहे. तर दिसायलाही सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही हे फ्राय केलेले मासे अगदी टेस्टी लागतात. तर ह्या पद्धतीत तुम्हीही करून बघा, मस्त चवीचे तयार होतात. अगदी हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर अगदी दुसरी पण बॅच आपण अगदी ह्याच पद्धतीत
फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कलरही मस्त आलेला आहे आणि छान असे fish fry आपण केलेले आहे. अगदी ह्याच पद्धतीत आपण दुसरी बॅच पण व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहे. तर उरलेले जे मासे आहेत ते आपण आता ह्या पॅनमध्ये घालून घेऊया आणि अगदी ह्याच पद्धतीत थोड्या वेळाने उलटे पल उलटे पलटे करून छान असे आपण फ्राय करून घेऊया. तर हे आपले फ्राय करून झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.